उद्ध्वस्त शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत, शेतकऱ्यांची थट्टा, काँग्रेसचा सरकारवर निशाणा. अतिवृष्टीमुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांसाठी सरकारने सर्वात मोठी घोषणा केलेली आहे. राज्य सरकारने राज्यातील शेतकऱ्यांसाठी 31,628 कोटी रुपयांच्या पॅकेजची घोषणा केलेली आहे. आज मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यासह उपमुख्यमंत्री ajitpawar आणि eknathshinde यांनी महत्त्वाची पत्रकार परिषद घेत ही घोषणा केली. मात्र मदतीवरून काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर टीका केली. त्यांनी नेमकं काय म्हटलं हे जाणून घेऊयात. काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय की महायुती सरकार ही शेतकऱ्यांची थट्टा करत आहेत. मराठवाड्यात जानेवारी ते सप्टेंबरमध्ये 781 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. अतिवृष्टीमध्ये गेल्या 15 दिवसात 74 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या असताना आज फक्त सरकारने मदतीचे आकडे फुगवून सांगितले. ही शेतकऱ्यांची थट्टा केल्याची टीका काँग्रेस विजय वडेट्टीवार यांनी केलेली आहे. पुढे बोलताना वडेट्टीवार यांनी म्हटले की राज्यात शेतकऱ्यांची जमीन खरवडून निघालेली आहे, त्यांची जनावरं वाहून गेलेली आहेत. अशावेळी शेतकऱ्यांना सरसकट 50,000 रुपये हेक्टरी मदत करण्याची अपेक्षा होती. असं असताना NDRF निकषानुसार दिलेली मदत ही तुटपुंजी आहे. याने शेतकरी उभा राहणार नाही तर उद्ध्वस्त होईल. पंजाबसारखे राज्य केंद्राची मदत न घेता प्रति हेक्टरी 50,000 मदत देऊ शकते. मग महाराष्ट्रासारख्या समृद्ध राज्यात शेतकऱ्यांना ठोस मदत का दिली जात नाही? सरकारने जाहीर केलेली मदत दिवाळीच्या आधी मिळणार आहे का? शेतकऱ्यांबरोबर शेतमजूर देखील अडचणीत आलेला आहे, त्यांना काय मदत मिळणार, असा प्रश्न वडेट्टीवार यांनी उपस्थित केलेला आहे.
नाही, महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं प्रचंड असं नुकसान झालं हे सर्वश्रुत आहे. राज्य सरकारच्या निर्णयाकडे सर्व शेतकरी डोळे लावून बघत होते. भरभरून मदत मिळेल आणि या संकटावर आम्हाला काही प्रमाणात का होईना मात करता येईल अशा प्रकारची भावना शेतकऱ्यांची होती. याचं कारणही आहे की जानेवारी ते सप्टेंबर महिन्यात मराठवाड्यामध्ये, एकट्या मराठवाड्यामध्ये 781 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. हे आम्ही काही आकडा वगैरे चुकीचं सांगत नाही, तर सरकारी नोंदीनुसार हे आकडा सांगतो आहे. आणि अतिवृष्टीमुळे गेल्या 15 दिवसातले शेतकऱ्यांची आत्महत्या 74 आहे. फक्त 15 दिवसात झालेली आत्महत्या 74 आत्महत्या झाली. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आपलं जीवन संपवत आहे. पोराबाळांचं पालन पोषण करू शकत नाही, घरची चूल पेटणं बंद झालेलं आहे, पोत्याचं नव्हतं झालेलं आहे, शेतीमध्ये काही शिल्लक राहिलेलं नाही आणि म्हणून शेतकऱ्यांना सरकारच्या मदतीची आस होती. भरपूर प्रमाणात मदत मिळेल अशा प्रकारे शेतकऱ्यांना वाटत होते. दुर्दैवानं आज जो निर्णय झाला तो शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्यासारखा निर्णय झाला. खरं तर निवडणुकीच्या पूर्वी मतासाठी तुम्ही शेतकऱ्यांची फसवणूक करायसाठी वाटेल ते निर्णय घेता. 3 हेक्टर पर्यंत मदत केली गेली होती मागच्या वेळेस, आता ही मदतीची व्याख्या फक्त 2 हेक्टर पर्यंत आली. NDRFच्या निकषाप्रमाणे जी बागायती आहे, आपला जिरायती आहे, जिरायती शेतीला 8,500 रुपये आणि कोरडवाहू शेतीला 6,500. हे NDRFच्या निकष आहेत. त्यामध्ये सरकारने भर घालून सरकारची तिजोरी खुली करून शेतकऱ्याला किमान 50,000 रुपये हेक्टरी मदत मिळेल अशी अपेक्षा होती. पण दिलं काय? कोरडवाहू शेतकरीला 18,500 आणि हे 2 हेक्टर पर्यंत, आणि हंगामी किंवा त्याला बागायती म्हणतो आम्ही त्याला 27,000 रुपये. म्हणजे NDRFचा निकष हा केवळ NDRFच्या निकषाप्रमाणे तसे 8,500 प्रमाणे 17,000 मिळत होते. मग 10,000 रुपये राज्य सरकारने घातले. आता केंद्र सरकारने जर राज्याला मदत केली असेल तर मग वरची मदत काय फक्त 10,000 रुपये आहे हेक्टरी, किंवा राज्य सरकार देत असेल तर मग केंद्राने मदतच केली नाही, त्याचा अंतर्भूत नाही याच्यामध्ये. 27,500 रुपये हेक्टरी जर तुम्ही मदत करत असाल तर शेतकरी यातून सावरेल कसा? सोयाबीनचं पीक पूर्णतः गेलेलं आहे, कापूस पूर्ण संपलेला आहे, अनेक पिकं त्यामध्ये कांदा शेतकरी उद्ध्वस्त झालाय, काही भागामध्ये धान शेतकरी उत्पन्न झाला आहे, टोमॅटोचा शेतकरी झालेला आहे, फळबागांची प्रचंड नुकसान झालेले आहे. मराठवाड्यात काही जिल्ह्यामध्ये द्राक्ष आणि काही जिल्ह्यामध्ये तुमचा मोसंबी होतो, ते पीक पूर्णतः ती झाडं कोलमडून गेली, जमिनी खरडून गेल्या आणि काही राहिलं नाही शेतकऱ्याकडे. आणि ही तोटकी मदत आकडा फुगवून सांगितलंय की आम्ही 32,500 आपला 31,628 कोटी रुपयाचं पॅकेज दिलं. दिवाळीपूर्वी किती देणार आहात हे सांगितलं नाही तुम्ही. आम्ही साधारणतः ॲव्हरेजमध्ये बागायती, जिरायती, कोरडवाहू ह्या 38,000 हेक्टरची मर्यादेमध्ये आम्ही गणित काढला तर फार तर हे 17,000 कोटी रुपये होतात. मग 31,000 कोटी रुपये आले कुठून? हा पॅकेज फुगवून कशाला देत आहे? आणि त्याच्याही पलीकडे जाऊन सरकार म्हणतंय की आम्ही पीक विम्याचे पैसे देणार आहोत. पीक विम्याच्या आता जे काही नव्यानं पॉलिसी आली किंवा धोरण ठरवलं पीक विम्याच्या संदर्भात, जे निकष आले, जे ट्रिगर आले, त्या ट्रिगरमध्ये जे 5 निकष आता नव्यानं घातले गेले त्यामध्ये अतिवृष्टीमधला शेतकऱ्यांचा समावेशच नाही. आणि मग ही बनवाबनवी कशाला? त्यांना काही मिळूच शकत नाही. आमचं चॅलेंज आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.